रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या अध्यक्षपदी सीए सुनील माहेश्वरी यांची तर सचिवपदी ब्रिजकुमार गोयदानी यांची निवड करण्यात आली.
रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या सन 2024-25 या वर्षासाठी अध्यक्षपदी सीए सुनील माहेश्वरी तर सचिवपदी ब्रिजकुमार गोयदानी यांची निवड करण्यात आल्याची माहिती मावळत्या अध्यक्षा डॉक्टर ज्योती चिडगुपकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. पदग्रहण समारंभ शनिवारी 6 जुलै रोजी सायंकाळी 6:30 वाजता गुजराती भवन इथं होणार असून रोटरीचे जिल्हा माजी प्रांतपाल डॉक्टर अनिल परमार यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक प्रांतपाल पूनम देवदास यांची उपस्थिती असणार आहे. याबाबत अधिक माहिती नूतन अध्यक्ष सीए सुनील माहेश्वरी यांनी दिली.
88 वर्ष जुना क्लब ज्या परंपरेनुसार प्रत्येक वर्षी एक वर्ष संपल्यावर नवीन वर्षाची सुरुवात करते, तर ह्या वर्षी पण त्या पद्धतीने 6 जुलैला गुजरात भवन येथे नवीन इन्स्टॉलेशन सेरेमनी होणार आहे. त्यात तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही आवर्जून उपस्थित राहावं.
या पत्रकार परिषदेला जयेश पटेल, सलाम शेख, विद्या मणुरे यांची उपस्थिती होती.